आता काँग्रेसवाल्यांची मी रॅली पाहिली. मी साकोलीला होतो काल आणि तिथे काँग्रेसवाल्यांची रॅली चालू होती. देश संविधान बचाव, संविधान बचाव. अरे, मी म्हटलं, कोणता संविधान? ये तुम कोणते संविधान की बात कर रहे? कांग्रेस पक्ष के संविधान की बात कर रहे कि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के संविधान की बात कर रहे? आणि तुम्हाला एक सांगतो की या देशात नाही, या जगात कोणाची ताकद नाही आणि कोणाची अवकात नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलाची. हे म्हणतात संविधान बदलणार आहे. अरे, कसं बदलणार आहे? हे म्हणतात भारतीय जनता पार्टीची सरकार आली तर संविधान बदलणार. 2014 मध्ये सरकार आली, 2019 मध्ये तृतीयांश सरकार आली, दोन तृतीयांश सरकारमध्ये मेजॉरिटीने आली. संविधान बदललं का? बदललं? अरे, या संविधानाचं रक्षा करण्याचं काम भारतीय जनता पार्टी करत आहे. 2014च्या पहिले 70 वर्ष या काँग्रेस पक्षाच्या सरकारने या संविधानाची पायमल्ली करण्याचं काम या काँग्रेस सरकारने केलं. संविधान काय म्हणतं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान काय म्हणतं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान म्हणतं की आता राजाच्या पोटातनं राजा जन्माला नाही येणार. आता राजाच्या पोटातनं राजा जन्माला नाही येणार, आता मतपेटीतनं राजा जन्माला येणार. या मतपेटी ठरवणार की या देशाचा पंतप्रधान कोण होणार. आणि काँग्रेस पक्षाचं काय संविधान म्हणतं? काँग्रेस पक्षाचं संविधान म्हणतं की राजाच्या पोटातनं राजा जन्माला येणार. काँग्रेस पक्षाचं संविधान म्हणतं की नेहरूच्या पोटातनं इंदिरा गांधी, इंदिरा गांधीच्या पोटातनं राजीव गांधी पंतप्रधान होणार, नेहरूच्या पोटातनं आलेले इंदिरा गांधी पंतप्रधान होणार, इंदिरा गांधीच्या पोटातनं आलेला राजीव गांधी पंतप्रधान होणार आणि राजीव गांधीची बायको सोनिया गांधी पंतप्रधान होणार. पण होऊ शकले नाही. त्याही उमेदवार होते पंतप्रधानच्या, पण विदेशी असल्यामुळे ते होऊ शकले नाही. पण आता काँग्रेस पक्षाची सर्व धडपड काय? काँग्रेस पक्षाची सर्व धडपड काय आहे? ते या देशामध्ये या राजीव गांधी आणि सोनिया गांधीचा पप्पू याला पंतप्रधान करायचा. होऊ शकतो का पंतप्रधान? अरे, जो भाषणातच एक दोन मिनिटा पहिले काय बोलला तो विसरून जातो, तो होऊ शकतो या देशाचा पंतप्रधान? आणि काँग्रेस पक्षाची धडपड सुरू आहे आणि हे आम्हाला सांगतात की हे संविधान बदलणार. आपले लोकप्रिय नेते माननीय नरेंद्रजी मोदी यांनी म्हटलंय की ते या देशाचे पंतप्रधान याच्यासाठी होऊ शकले कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळेच एक देशातला छोटासा चायवाला या देशाचा पंतप्रधान होऊ शकला. एक छोटेसे कार्यकर्ते, एक साधारण घरातनं आलेले एक छोटेसे कार्यकर्ते या देशाच्या दुसऱ्या नंबरचे मंत्री झाले माननीय नितीनजी गडकरींच्या रूपात. हे नुसतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानमुळे झालं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळेच आम्ही सगळे इथे बसलेलो आहे. आणि हे दुसरं काय म्हणतात? आरक्षण हटवणार. हो, आम्ही आरक्षण हटवणार आहे. आरक्षण कोणतं हटवणार आहे? जे या पंतप्रधानांच्या खुर्चीवर नेहरू आणि गांधी परिवाराचं जे आरक्षण होतं ते हटवण्याचं काम आम्ही करणार आहे आणि केलेलं आहे. आणि तुम्हाला सांगतो, मान 2014 मध्ये भारतीय जनता पार्टीची सरकार आली, एक आपल्या मधलाच एक ओबीसी बांधव, एक बहुजन समाजाचा कार्यकर्ता देशाचा पंतप्रधान झाला. झाला की नाही झाला?
आणि आता आरक्षण या खुर्चीवर या गांधी नेहरू परिवाराचं हटवण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. आणि पुढे अनेक वर्ष, आता 50 वर्ष, आता काही गांधी नेहरू परिवाराचं आरक्षण संपलेलं आहे. आता गांधी नेहरू परिवाराचा कोणी त्याच्यानंतर पंतप्रधान होऊ शकणार नाही.